राधानगरी तालुक्यातील धामणी धरणाचं काम गेली सत्तावीस वर्ष रखडलं होतं. बुधवारी या धरणाच्या घळभरणीचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असून लाभक्षेत्रातील हजारो नागरिकांच्या उपस्थितीत दुपारी दोन वाजता होणार आहे, अशी माहिती आमदार प्रकाश आबिटकर यांनी दिली. राधानगरी तालुक्यातील धामणी धरणाचं काम गेली सत्तावीस वर्ष रखडलं होतं. त्यासाठी आमदार प्रकाश आबिटकर यांनी दोन हजार चौदा सालापासून पाठपुरावा सुरू केला होता. या प्रकल्पाला तेरा ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी सातशे ब्याऐंशी कोटी रुपयांची द्वितीय सुधारित मान्यता मिळवली. आता बुधवारी या धरणाच्या घळभरणीचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. एकीकडे प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नांची सोडवणूक करणं, दुसरीकडे प्रकल्पाच्या कामाची सुरुवात अशा पद्धतीनं काम सुरू असल्याचं आमदार प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. प्रकल्पग्रस्तांचे काही प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत, त्याबाबतही शासन स्तरावर पाठपुरावा सुरू असल्याचं ते म्हणाले.
धामणी प्रकल्पामध्ये बरेच वर्ष पाणी अडवलं पाहिजे आणि त्यासाठीची धावपळ धडपड या परिसरातील शेतकरी, कार्यकर्ते, पदाधिकारी अत्यंत चिकाटीनं, ईर्ष्येने करतायत. त्या सगळ्यांची प्रतीक्षा फळाला आली आणि खऱ्या अर्थानं उद्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्ते या प्रकल्पाचा घळभरणी प्रकल्प होतोय. पहिल्या टप्प्यातलं एक टी एम सी पाणी अडवण्याबद्दल उद्याच्या घळभरणीच्या माध्यमातून कामाची प्रत्यक्ष सुरुवात होते. हा संपूर्ण धामणीवासियांच्यासाठी एक अत्यंत आनंदाचा क्षण आहे. मी सर्व धामणी परिसरातील शेतकऱ्यांचे, सर्व नागरिकांना विनंती आणि आवाहन करतो की उद्या मोठ्या उत्साहाने या एका ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणाने यावं.
या प्रकल्पाअंतर्गत राधानगरी तालुक्यातील सात गावं, गगनबावडा तालुक्यातील आठ गावं आणि panhala तालुक्यातील अकरा गावं मिळून चौदाशे हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येण्यास मदत होणार आहे. तसंच या प्रकल्पामुळे एकूण सहा हजार आठशे हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येण्यास मदत होणार आहे. त्यामुळे धामणीवासियांना हक्काचं पाणी मिळणार आहे.